एक वेगळा वाढदिवस साजरा करण्यासाठी ते म्हणजे आपल्या लाडक्या मावशी म्हणा, कोण आजी म्हणतं, कोण आई म्हणत असेल, अशा आपल्या काशीबाई पाटील यांचा आज आमच्या मताने सत्याहत्तरावा वाढदिवस आहे. म्हणजे आपल्याला मला वाटतं आपल्या सगळ्यात अ, ज्येष्ठ आता त्या ग्रुपच्या सदस्या अ, आहेत आणि सत्याहत्तरावा हा आपणच डिसाईड केलाय आणि आजचा दिवस पण आपणच डिसाईड केलाय. तर याच्यामध्ये पण एक वेगळा आनंद आहे. आणि हा वाढदिवस साजऱ्याचं साजरा करण्याचं कारण म्हणजे की त्या माऊलीचे जी इच्छा होती की वाढदिवस माझा सुद्धा साजरा व्हावा. तिला तारीख विचारलं, ती म्हणल्या बोलली मला माहिती नाहीये तारीख काय आहे, पण आम्हीच डिसाईड केली. काही कारणास्तव ती एक तारखेवरून परत दोनदा दुसऱ्यांदा आज परत जन्माला आली असं आपण म्हणूया. त्या दिवशी एकदा होता, पण काही कारणास्तव थोडं मला वाटतं डॉक्टरांनी डिले केला आणि आज त्या जन्माला आल्या. अशा आमच्या काशीबाई आज खास करून एकतीस डिसेंबर आज त्यांचा वाढदिवस आपण त्यांना आज देऊन टाकूया. तर काशीबाई, तुमचा वाढदिवस कोणी विचारलं तर सांगायचं एकतीस डिसेंबर. हा, दोन. आणि आज खरं तर अ, वर्षाचा शेवट आहे आणि आपण आज अ, त्या निमित्ताने जमतोय. खरंच एक आपलं एक भाग्य आहे की एकतीस डिसेंबरला सगळेजण गोव्याला जातात कुठे पार्टी आणि ट्रॅफिकमध्ये अडकतात, त्याच्यापेक्षा आपण इथे गार्डनमध्ये जमलोय एकदम शांत वातावरणात. वातावरण खूप सुंदर आहे आणि अ, आज शुभ दिवस पण आहे की काशीबाईंचा वाढदिवस आहे आणि उद्या नवीन वर्षात पण आपण भेटणार आहोत, म्हणजे पुढच्या वर्षी पण आपण भेटणार आहोत. ते म्हणजे आपले कविवर्य यांचा वाढदिवस आहे. म्हणजे दोन योग जोडून आलेले आहेत. म्हणजे वर्ष सरताना पण एक आनंद आपण व्यक्त करणार आहोत आणि वर्ष सुरू होताना सुद्धा एक हर्षोल्लासात आपण हा अ, त्यांचा वाढदिवस अ, नवीन वर्षात दोन हजार पंचवीस मध्ये आपण साजरा करणार आहोत. तर असे योगायोग फक्त मॉर्निंग वॉकर मध्येच अ, घडतात आणि मला खूप आनंद वाटतो की काशीबाईंच्या वाढदिवसाची संकल्पना एक त्यांनी जाहीर केली, आम्ही ती उचलली आणि तुम्ही सगळ्यांनी एवढा छान प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. खूप म्हणजे खूप मला म्हणजे वाटलंच नव्हतं की एवढा त्याला सहयोग मिळेल. आणि स्पेशल thanks म्हणजे दाजी बागवे यांचे, त्यांनी खूप अ, या अ, म्हणजे हा जो उपक्रम अ, मी हाती घेतला त्याला एक त्यांनी सपोर्ट करून आज एक वेगळं अ, एक वेगळा वाढदिवस मॉर्निंग वॉकर मध्ये साजरा होतोय. अगोदर धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी अ, या उपक्रमाला सपोर्ट केला आणि अ, आज आपण इथे जमलेलो आहोत. त्याच्यानंतर स्पेशल thanks madam आणि संध्या पितळे मॅडम यांनी काढली, त्याबद्दल तुमच्या दोघींचे धन्यवाद. म्हणजे अ, त्या आपल्या पूर्वीपासूनच्या सभासद आहेत. मला वाटतं आपण ग्रुप जेव्हापासून झाला तेव्हापासून त्या आपल्या ग्रुपमध्ये इन्व्हॉल्ड आहेत आणि त्यांचं कुठे ना कुठे तुम्ही बघत असाल, एक वेळ होता की त्या साध्या मॅक्सीवर यायच्या, पण आता त्यांना कळतं की वाढदिवस असलं की एकदम मस्त नटून तटून काशीबाई वाढदिवसाला येतात. <laughs> <laughs> आणि खरंच मला सांगायला खूपच आनंद वाटतो की त्यांच्यामध्ये एक कधी त्यांनी बघितलंय कोणालाही दुखावणार नाही अशा काशीबाई आपल्यामध्ये असतात, आपल्यामध्ये येतात. इव्हन तुम्हाला सांगू, बड्डेला बिस्किट पुडा पण घेऊन येतात. म्हणजे अशा आपल्या काशीबाई त्यांचा उदार म्हणजे कसं असतं वयोमानाप्रमाणे माणूस जसा हे होत जातो, पण खरंच काशीबाईंना मी बघितलंय नेहमी त्या आपल्या वाढदिवसामध्ये कदाचित त्यांचं नाव तेवढं येत नाही, पण आपल्या वाढदिवसाला त्या समरूप असतात. इव्हन ते विचारतात की कधी वाढदिवस आहे, मग मी सांगितलं की उद्या येतं, ते बरोबर येणार. तर अशा सगळ्या लेवलची होती, कारण बागवे साहेब आणि मी तिथे होतो आणि त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की मला माझा वाढदिवस करायचा आहे, आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार की त्यांनी असं असं, कारण तुमची स्वतःची पण इच्छा पाहिजे, जिथे इच्छाशक्ती मरून जाते तिथे माणूस संपून जातो. आणि खरंच अशीच इच्छाशक्ती सगळ्यांनी बाळगा. आणि आज सेव्हन्टी सेव्हन्टी फाय आपण जादूची छडी फिरवली होती, आता ह्यांना पण आज सांगूया की सेव्हन्टी सेव्हनचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मॉर्निंग वॉकर ग्रुपच्या सभासदांना मिळावा, हे आम्ही तुम्हाला सांगणं, सगळ्यांना आशीर्वाद द्या. हा, सगळे सुखी राहोत, आनंदात राहोत, असा तुमचा आशीर्वाद सगळ्यांना लाभू दे. अशा
चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा. मिस इंडियाकडून मिस युनिव्हर्सला. आता या इथे मध्ये उभे राहा काशीबाई.
त्याच्याबद्दल सगळ्यांचा, अगदी मॉर्निंग वॉकर ग्रुप मधल्या सगळ्यांचा, महिलांचा काय आणि जेंट्स लोकांचा फार.
Happy birthday to you, happy birthday dear Kashibai, happy birthday to you, may God bless you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to.
पुढे या, कारण गरम झाले, मी सोडू नाही शकत.
हा जरा परत घ्या, परत परत आता हे करू नका, परत आताच घ्या.
खूप छान झालंय. मला वाटतं जरा आता सगळ्यांनी सर्कल मध्ये सुनबाई सुनबाई पूजा सुद्धा इथे आलेल्या आहेत, तर धन्यवाद तुम्ही दोघं इथे आलात. आणि आज जरा थोडी घाईच झाली तुमचे दिवे हे करायची, थोडासा थांबला पाहिजे होता.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून या समारंभाचं
आवाज येतोय sir? Thank you very much sir. मी पहिल्यांदा आलो तुमच्या ग्रुपमध्ये. माझ्या आईबद्दल तुम्ही भरपूर काय केलं, ते बरं वाटलं सर. माझ्या डोळे भरून आले सर, प्लीज thank you. असाच असाच हे राहा, सहभाग करा प्लीज. सर्वांना हॅपी न्यू इयर माझ्यातर्फे. माझ्याकडून किंवा आईकडून काय चुकी झाली तर माफ.
मिळतंय आणि त्यांच्या आशीर्वादा एवढं मोठं आम्ही काहीच करत नाही, म्हणजे त्यांचे आशीर्वाद आज आम्हाला सगळ्यांना लाभतील, हेच आमचं पुण्य आहे, आम्ही हे समजतो. कारण त्या आमच्या ग्रुपला खूप जवळ आहेत पहिल्यापासून, आज भरपूर वर्ष झाली ते आमच्या बरोबर आहेत आणि त्यांची ही इच्छा आम्ही पूर्ण नाही करणार तर मग मॉर्निंग वॉकरचा फायदा काय आहे? इथे फक्त मजा मस्ती नाही तर ह्या भावनांचा पण आम्ही जपवणूक करतो आणि खरंच आम्हाला अभिमान वाटतो. मला आज चांगलं वाटतं की आज तुम्ही इथे स्वतः तुमच्या सहपरिवाराबरोबर इथे उपस्थित.
म्हणा, आजी म्हणा, त्यांना सगळ्यांना आपल्या सगळ्यांचं एवढं प्रेम जे लाभलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या मध्ये त्यांनी जे एक स्वतःचं मानाचं स्थान निर्माण केलेलं आहे, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांचा स्वभाव, त्यांच्या भावना, आपल्याविषयीची असलेली त्यांची खरीखुरी मनातली प्रेम. ॲक्च्युली त्यांच्याविषयी बोलून झालंय. त्यांचा एक महत्त्वाचा गुण आहे बघा की आयुष्य जगताना माणसानं कसं हौशी हौस कशी पाहिजे जीवन जगायची, याचं एक उत्तम उदाहरण आहे त्यांच्या बाबतीमध्ये. आपला समय संमेलन चालू होतं, फेट्या बांधण्यासाठी बऱ्याचशा सूचना दिलेल्या होत्या, नावं दिली होती, आपण कॉन्ट्रीब्युशन काढलं होतं आणि दारावरती आम्हाला उभं केलं होतं नवरा बायकोंना. तिथे फेट्या बांधायचं काम चालू होतं. मावशी आल्या आणि बघितलं सगळ्यांनी फेटे बांधले. आज मला म्हणाल्या मला पण फेटा बांधायचा आहे. आता बघा मावशींनाही असं वाटलं की तुम्ही सगळे फेटा घालून जातात, मलाही फेटा बांधायचा आहे. तिथं थांबा जरा, त्यांची अगोदर नावं लिहिलेली होती जरा ती. राजन साहेबांनी सांगितलं, म्हटलं असं असं आहे, असं काय करायचं, म्हणाले बांधू द्या. पण आता नियमाप्रमाणे सांगावं लागलं की याची फी असते, फेटा फेटा असं फुकट नाही, याची फी आहे आणि ती मला ती द्यावी लागेल. हो देईन ना म्हणाले. आणि मग त्यांनी फेटा बांधला वगैरे. त्याच्या पुढची गोष्ट अशी आहे की दुसऱ्या दिवशी हातामध्ये ते लहान मुलं कशी नोटेची बारीक वळकूड करतात तशी बराच वेळ घट्ट अशी नोटा धरून मावशी इथे वाट बघत बसल्यात, राजन कधी येतोय आणि माझे ते फेट्याचे पैसे मी त्याला कधी देतोय.
विचार करा की हा जो मनाचा निरागसता आहे, ही जी निष्पाप भावना आहे, ही खरोखर ज्याला लाभलेली आहे तो तो साधू संत ना, तेच तर माणसं चांगलं. आपण हे तर मार्क करायला पाहिजे हो याच्यावरती. वाढदिवस साध त्यांना त्यांचा वाढदिवस माहीत नव्हता. किती लकी माणूस, किती नशीबवान आहेत त्या, की आपण अननेसेसरी खूप विचार करत असतो इतरांच्या बाबतीमध्ये, लोकांच्या बाबतीमध्ये वगैरे, पण तसं नाही करत.
काही जास्त बोलणार नाही, पण तिचं वागणूक कसं आहे, तिचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कसे आहेत ते आम- ते मी ह्या कवितेमध्ये वर्णन केलेलं आहे. काया वाचा मनी पूजिले व्यायामाला, काया वाचा मनी पूजिले व्यायामाला, शिवणार नाही व्याधी दूर ठेवले आजाराला, शिवणार नाही व्याधी दूर ठेवले आजाराला. काशीबाई जिचे नाव हे गंगातीर्थ, काशीबाई म्हणजे हे गंगातीर्थ आहे. लाभले आम्हास आज सर्वच झाले पवित्र, ला- लाभले आम्हाला तीर्थ, आम्ही सर्व झाले पवित्र. पुष्पमाला वाहून आज अष्टगणेशा, पुष्पमाला पुष्पमाला वाहून आज अष्टगणेशा, झाला नाद उद्घोष, झाला नाद उद्घोष, कोश जल्लोष, ध्वनीस्वर पोहोचला आकाशात, ध्वनीस्वर पोहोचला आकाशात. तुझमुळेच आई सर्व देवतांचा आशीर्वाद आम्हा मिळाला, तुझमुळेच आई सर्व देवतांचा आशीर्वाद आम्हाला मिळाला. हर्षून काही काशीबाई वाढदिवसाच्या दिनी, सर्व बेद-, बेधुंद नाचत आहेत अंगणी, सर्व बेधून नाचत बेधुंद होऊन नाचत आहेत अंगणी. सर्वांनी फेर धरले आनंदाला नाही कमी, सर्वांनी फेर धरले आनंदाला नाही कमी. आई लेकरेच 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 ग आम्ही, आई तुझी लेकरेच ग आम्ही. वाढदिवसाच्या दिनी दुर्गायुष्याची मागणी भगवंत भगवंताकडे घातली गाराणी वदनी, भगवंताकडे घातली गाराणी वदनी. आई वंदन तुझ्या चरणी, आई वंदन तुझ्या चरणी, आई वंदन तुझ्या चरणी.
कर रहे हैं, जिसकी हम बहुत बहुत शुभकामना स्वीकार हो हमारी तरफ से, हमारे ग्रुप की भी तरफ से। जैसा कि हमारे यहाँ एक प्रचलन है, चलन होता है कि किसी भी शुभ कार्य के लिए या हम उसकी पूर्व संध्या पर सेलिब्रेशन करते हैं। जैसा कि ऑन the eve मतलब बोलते हैं कि वो उसके नए वर्ष की अच्छी शुरुआत की सेलिब्रेशन हम लोग करते हैं। जैसा कि हम लोग ग्रुप के सभी लोग एक दूसरे का बर्थडे सेलिब्रेट करते हैं, तो काशीबाई का जो आज पूर्व संध्या है, हमारे आने वाले वर्ष के लिए जो हम सभी का सेलिब्रेशन होता है, उन सभी की पूर्व संध्या है कि कि हम लोग सभी खुशी रहें और आनंद से साल भर हम लोग अपने बर्थडे को सेलिब्रेट करते रहें। जैसा कि अभी अभी थोड़ी देर पहले एक फंक्शन संपन्न हुआ कि सरिता मैडम ने अपना पचहत्तरवां वर्ष, जिसको कि डायमंड जुबली सेलिब्रेट किया था, और काशीबाई के इस अवसर पर उससे भी ज्यादा उम्र का एक डायमंड जुबली सेलिब्रेटेड सेलिब्रिटी जो है वो इनको स्वर्ण मुकुट का भी धारण करवाया है, जिसके लिए बहुत बहुत शुभकामनाएं और इसी के साथ हम अपना धन्यवाद भी करते हैं।
ग्रुप बंधू भगिनी सगळ्यांना माझा नमस्कार. आज काशीबाई म्हणजे काशीबाई मावशी यांच्याकडे बघून खरोखर आनंद होतोय की पंच्याहत्तर मध्ये एवढ्या त्या आनंदी आहेत आणि नटलेल्या पण आहेत. म्हणजे त्यांचा गुण निष्काम कर्म आणि आनंद हा गुण आपल्या सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. की पंच्याहत्तर मध्ये सुद्धा त्या ठीक आहेत, उत्तम आहेत. याचं एक उदाहरण आपल्या सगळ्या मॉर्निंग वॉक ग्रुपने घ्यायचं आहे. याला सगळं कारणीभूत म्हणजे त्यांचं निष्काम कर्म, त्यांचा हृदयातला आनंद आणि त्यांनी जे आज आपल्याला प्रफुल्लित केलं आहे त्यामुळे आपल्या मॉर्निंग वॉक ग्रुप तर्फे आपण त्यांना भरघोस उदंड आयुष्य लाभो आणि त्यांची यापुढे सुद्धा अशीच सेवा त्यांच्या हातून घडो ही मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॉर्निंग ग्रुपच्या बोललो होतो जेव्हा डिक्लेअर झालं तेव्हा तर त्यांनी मला सांगितलं की न विसरता तर्फे हार्दिक शुभेच्छा आणि आपला आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहो ही सद्गुरू चरणी प्रार्थना.
ए, आई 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 मम्मा, हा पण आपण काकांना काकांना काकांना
देऊ मागे.
एक द्या मला.
क्या मिसाल दूं मैं तेरी, औरों की तरह कुछ मैं भी तो।
काशी ग काशी तुझी सवय कशी, जरा बोल माझी काशी ग.
अरे यार.
काशी ग. हे सुके सुके बोंबील म्हणले, काय ग तुम्ही केले?
माझा फोटो आला पाहिजे.
सगळ्या टाळ्या हो, टाळ्या.
हो, आता आपण काढूया.